नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूरमध्ये प्रशासनाचा अतिक्रमणावर 'बुलडोझर', मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे जमीनदोस्त. अहमदपूर शहराला वाहतूक कोंडीच्या विळख्यातून मुक्त करण्यासाठी आणि प्रलंबित विकास कामांना गती देण्यासाठी प्रशासन आता पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आले आहे. दिनांक 31 जानेवारी रोजी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे मोठी मोहीम राबवत शहरातील मुख्य मार्गावरील अनधिकृत अतिक्रमणे हटवली आहेत. या धडक कारवाईमुळे गेल्या अनेक दिवसापासून गुदमरलेल्या रस्त्यांनी अखेर मोकळा श्वास घेतला आहे. राष्ट्रीय महामार्ग 361 लातूर नांदेड आणि 548 डी अहमदपूर अंबाजोगाई यांच्या अंतर्गत ही मोहीम राबवण्यात आली. मरशिवनी बायपासपासून ते तात्या पेट्रोल पंपापर्यंतच्या अंतर्गत रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामात अडथळा ठरणारी सर्व अतिक्रमणे, अनधिकृत दुकाने आणि टपऱ्या प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केल्या. नगर परिषद प्रशासनाने या मोहिमेत तांत्रिक सहकार्य केले. शहरातील अत्यंत गजबजलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक व बसवेश्वर चौक, नांदेड रोड आणि कॉलेज रोड परिसर, सावरकर चौक आणि अंबाजोगाई रोड या भागातील अतिक्रमणे काढण्यात आली. या मोहिमेवेळी राष्ट्रीय महामार्गाचे अभिषेक रणवीरकर, शिवम शर्मा वर्मा, नगर परिषदेचे नगराध्यक्ष स्वप्नील होत्ते, मुख्याधिकारी प्रतीक लंबे यांच्यासह नगर परिषदेचे कर्मचारी उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे, चिमंदरे, पोलीस हवालदार हनुमंत आरदवाड, मारुती शिंदे, सुकेश केंद्रे, प्रकाश भोपळे, गणेश चव्हाण, आत्माराम आंबिलवाड आदीच्या पथकाने कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. नागरिकाकडून स्वागत, पण हे प्रश्न कायम. प्रशासनाच्या या धाडसी निर्णयाचे सर्वसामान्य नागरिकांनी स्वागत केले असून रस्ते रुंद झाल्याने वाहतूक सुरळीत होण्यास मदत होणार आहे. मात्र या कारवाईनंतर आता मेन रोड, आझाद चौक आणि थोडगाव रोड येथील अतिक्रमणे नगर परिषद केव्हा काढणार, असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जात आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.